म्हशी तोंडात बोटा घालायचं ना. मंगळवार पैसे घाले बरोबर मग किती आता
रस्सी लागन याला आपल्याला.
त्याचं नाही ना ऐकत ते काय हो, त्याचं नाही ऐकत नाही ते, त्याचं ऐकत नाही ना ते, त्याचं काय ऐकत नाही ना ते, त्याचं ऐकत नाही.
शेतकरी मित्रांनो बघू शकता, आज आपण घोडेगाव बाजारात आलो आहे आणि घोडेगाव बाजारात आज आपण चेअरमन साहेबाच्या दावणीवर जाणार आहे आणि नाथखुळा क्वालिटीची सौदे त्यांच्या दावणीवर पाहणार आहेत. आणि मित्रांनो तुम्ही विचारत असता की चेअरमन साहेबाच्या दावणीवर तुम्ही का जाता, तर असा विषय मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला कोणी व्हिडिओ देत नव्हतं, आपला चॅनल छोटा, त्यावेळेस चेअरमन साहेबापासून आपण सुरुवात केली, त्यांच्या दावणीवर जाऊन आपण हक्काने व्हिडिओ काढायचो. आणि आता आपला चॅनल थोडा मोठा झाला आहे, तर आपण त्यांना सोडून जमणार नाही, त्याच्यामुळे आपण त्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर जास्त प्रमाणात टाकत असतो.
काय म्हशी
शकतो मित्रांनो, चेअरमन डेअरी फार्मवरती खरेदी विक्री झाली आणि शेतकरी आलेले आहेत आणि त्यांचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. चेअरमन साहेब पण आपल्या बरोबर आहेत. चला तर आपण यांची कसं सौदा झाला आणि किती म्हशी शिल्लक आहे ते जाणून घेऊ व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो बघू शकता, आज चेअरमन डेअरी फार्मवरती आलो आणि खरेदी विक्री झाली. तर चेअरमन साहेब जाणून घेऊ आज किती म्हशी खरेदी विक्री केल्यात. नमस्कार चेअरमन साहेब. नमस्कार म्हणलं.
नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम. कसं काय चालू आहे सध्या आता बाजार?
बाजार सध्या तेजीत आहे.
तेजीत आहे ना?
बाजार जानेवारी चालू झाल्यापासून आहे ना, बाजार चांगल्या पद्धतीने तेजीत आहे आणि चांगल्या मालाला सुद्धा, क्वालिटीच्या मालाला सध्या पैसे लागतात.
हा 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 क्वालिटीच्या मालाला पैसेच लागतात. हो, हे खरंच आहे. आज काही सौदे वगैरे झालेत का?
झाले. आज हे गोव्यावरून आले.
गोव्यावर ना?
हो, उद्योगपती आहे ते स्वतः.
हा हा
त्यांनी कॉल करून, आमचे स्नेही आहे ते, म्हणे मला तुमच्याकडून मला हक्काच्या आणि खात्रीच्या गॅरंटीच्या म्हशी न्यायच्या.
हा हा हो
आणि त्याच्या युट्यूबच्या माध्यमातून त्यांनीच आपलं नाव ऐकलंच होतं, पण त्यांचे आमचे खूप रिलेटिव्ह आणि राणे, नामदार नारायण राणे यांचे खास खंदे समर्थक आहे, यांचे खास विश्वासू सहकारी आहे.
हा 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 का?
त्यांच्या स्वतःच्या शिक्षण संस्था आहे आणि हे करत असताना पण एक शेतकरी कुटुंबातले असल्यामुळे त्यांना एक शेतीचं एक जाणीव असल्यामुळं त्यांना एक ह्या शेतीला एक जोड व्यवसाय दूध धंद्याकडं पण त्यांनी दुर्लक्ष नाही केलं. राजकारणात आणि शैक्षणिक संस्थात ते असून परत शेतीकडे सुद्धा त्यांचं दुर्लक्ष झालेलं नाही. आणि आज खास मला त्यांनी परवा फोन केला, चेअरमन साहेब तुमच्याकडून मला एक हक्काच्या तीन म्हशी मोठ्याल्या म्हशी न्यायच्या. आणि मग काल रात्री ते मुक्कामाला आले आणि तिने आज ते तीन म्हशी घेतल्या.
हा हा अं, तीन म्हशींचे सौदे झालेत का आपल्याकडे?
हो,
अं, कुठल्या कुठल्या म्हशी आहेत चेअरमन साहेब?
हे सगळ्या मुरा मसानाची,
मोरा मसानाच आहे का? बघू शकता मित्रांनो, हिचा झाला एक सौदा.
हिचा पण जा, ही एक लाख पस्तीस हजाराला झाली.
कसा झालाय सौदा? एक लाख पस्तीस का?
हो, खालीच्या हे रेडा आहे, रेडा.
अं, खाली काय? रेड आहे का?
हम्म.
अं, एक लाख पस्तीस हजार. किती वेळ त्याची?
ही दुसऱ्या वेताची,
दुसऱ्या वेताची का? बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे दुसऱ्या वेताची. अं, आणि हिला दुधाची बोली काय दिली आपण?
दुधाची चौदा लिटर,
चौदा लिटरची. बघू शकता एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे, जवळजवळ खांद्याच्याच लेवलची म्हैस आहे. अं, तर अजून आहे ना मित्रांनो, म्हैस बघू शकता, प्युअर आहे.
प्युअर हरियाणा म्हैस आहे. म्हैस बघा तुम्ही.
आणि अजून कुठले आहेत आपल्याकडे म्हशी?
अबे हे काय, ही एक ही मेंढा. अबे हे, अबे शिंग घालतात हिचे.
मेंढा. हो हो हो
चल हे मेंढा.
शांत राहा.
हा हा, हिचा एक लाख एकवीस हजार, एकवीस हजार.
मेंढा जातीची म्हैस आहे. अं, हिचा कसा झालाय सौदा? एक लाख. हा, खाली काय सगळ्या खाली झाले चेअरमन साहेब?
हा, सगळ्या वेलेल्या म्हशी.
वेलेले म्हैस. पाडी आहे का?
हा, पारडी.
पाडी. अं, हिचं काय बोली दिली आपण आता?
ही जी दुधाची तेच सरसकट एकच लॉट.
हा, एकच लॉट. आणि ही पलीकडची तिसरी म्हैस आहे का?
ती खूप मोठी म्हैस आहे.
हो, खूप मोठ्या मापाची,
म्हैस बघा, ही म्हैस बघा.
एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता.
अरे विषय थांबा, मी सोडतो. ही म्हैस पिळी, आता पिळली ते म्हैस बाजारात अशी म्हैसच नाहीये.
हा हा चला वाडा.
शिंगडीला बी सगळ्या गोष्टीत म्हैस आहे.
म्हैस बघा, म्हैस म्हैस माझ्या डोक्यापेक्षा उंच आहे बर का.
आणि आहे ना म्हैस, खूप मोठ्या क्वालिटीची म्हैस आहे.
बाजारात सुद्धा इथे एवढी म्हैस नव्हती.
हिचा कसं झाला चेअरमन साहेब सौदा?
एक लाख एक्कावन्न हजार रुपयाला म्हैस, एक्कावन्न हजार.
एक लाख एक्कावन्न हजाराला. अं, खाली काय तिच्या?
हिच्या पारडी
पारडी का? दुधाची काय बोल दिली?
दुधाची सोळा लिटर.
सोळा लिटर. बघू शकता मित्रांनो, खाली एकदम जबरदस्त पिळी ना, खाली केलेली म्हैस आहे.
पिळली आत्ता पिळली. हो, सगळ्या म्हशी हे टोटल म्हशी खाली केल्या.
हा का? मित्रांनो, आपण जाणून घेऊ शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे याच्यावरती. नमस्कार दादा, अं, कसं काय वाटलं बाजार?
हा बोला त्यांच्यासोबत बोला.
सुंदर वाटला बाजार,
हा, चांगला, सुंदर आहे, बरं आहे.
ते हे स्वतः साहेबांसोबत.
सुंदर वाटलं.
चांगला वाटला बाजार, सुंदर बाजार आहे.
हो. म्हशी कसं काय वाटलं बाजारात?
म्हशी सगळे फार मोठ्या मापाच्या म्हशी आहेत, चांगल्या म्हशी आहेत.
हा
चांगल्या विषय.
मी आज जवळजवळ एक वर्ष झालंय बाजाराचं व्हिडिओ बघतोय आणि चेअरमन साहेबांचा पण मला वाटतं आपला चॅनल मी सबस्क्राईब केला होता, त्याच्यावर आपले चेअरमन साहेबांचे आले होते व्हिडिओ.
हा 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 हो हो
सो चेअरमन साहेबांना मी फोन केला मागच्या हो मागच्या पंधरा महिन्यात, सॉरी पंधरा दिवसात फोन केला आणि सांगितलं बाबा मला म्हशी पाहिजे अशा अशा मोठ्या मापाच्या.
दादा परभणीची व्यापारी बरं काय.
हा हा
बोलले या. त्याच्यानंतर आम्ही येऊन इकडे सौदा केला चांगल्या म्हशी वाटल्या.
म्हणजे जसं तुम्ही व्हिडिओत बघितलं त्याचप्रमाणे
तसं त्याच्यापेक्षा चांगल्या म्हशी आहेत.
होय होय त्याच.
त्याच्यापेक्षा क्वालिटी आणि तुम्ही घेतानाच मोठा माल घेतला, जरा
हो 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 क्वालिटी. हो हो.
हा
क्वालिटीच्या म्हशी घेतल्यात. बघू शकता मित्रांनो, एकदम नाथखोळा क्वालिटीची म्हैस आहे ती. हरियाणा म्हणजे हरियाणा पगडी आणि प्युअर हरियाणा क्वालिटीचीच म्हैस आहे, जी आपण जी मोठी म्हैस खरेदी केली.
हा
तर याच्यात आपल्याला काय काय बोली दिलेली साहेब?
अंगाची, दुधाची, सडाची.
हा बोली म्हशी सगळ्या पिळून घेतल्यात आपण इथं.
हो, पिळून घेतल्या.
हा
मोकळ्या केल्या.
होय, काय
बघू शकता मित्रांनो, मोकळ्या केल्यात. आणि जाण्या येण्यासाठी सोय केली का काही?
जाण्या येण्यासाठी सोय केली,
गाडी केली ना.
गाडी केली ना?
गाडी केली, गाडी.
तर आपण प्रॉपर कुठून आलेत पत्ता?
आम्ही proper Goa border, म्हणजे महाराष्ट्र बॉर्डर, बांदा, चांदा ते बांदा ते बांदा आमचं गाव.
Goa border. हा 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 बघू शकता मित्रांनो, गोवा बॉर्डर पाचशे मीटरवरती, म्हणजे गोव्यावरून चालेल म्हणायचं.
आमच्याकडनं गोवा पाचशे मीटर, पाचशे मीटर घराकडनं. मी खुद्द गोवा गोवा म्हटलं
हो
एक एक किलोमीटर
तरी हो.
हा, एक किलोमीटर गोव्यावरून शेतकरी एवढे लांबून घोडेगाव बाजारात आलेत आणि त्यांनी अशा नाथखोळा क्वालिटीच्या म्हशी खरेदी केल्यात. तर बाजार कसा वाटला एकंदरीत?
नंबर वन बाजार,
संपूर्ण बाजार फिरले?
संपूर्ण बाजार फिरलो.
संपूर्ण बाजार फिरलो, साहेबांनी संपूर्ण बाजार फिरून दाखवला.
हा हा हो, म्हशीच्या बाबतीत एक नंबरच आहे.
महाराष्ट्रातला एक नंबरचा बाजार घोडेगाव, एक नंबर, एक नंबर. टॉप क्वालिटीच्या, टॉप ब्रीडच्या म्हशी सगळ्या.
आपल्याला कुठल्या जातीच्या खरेदी करायच्या होत्या?
मुरा.
मोरा जातीच्याच.
मोरा मसाला.
आणि चर्मनकडे त्या अवेलेबल होत्या मोरा जातीच्या?
हम्म. आणि माल देताना विश्वासाने द्यायचा.
हो बरोबर आहे.
माणसं इतक्या लांबून आपल्या विश्वासावर म- येतात, मग त्या विश्वासाला सुद्धा आपण तडा जाऊन नाही दिला पाहिजे. हे पथ्य पाळायचं आणि आपल्या बाजारचं सुद्धा नाव खराब नाही झालं पाहिजे. हे सगळ्या गोष्टी करून आणि ते नेहमी हक्काने आता पुढच्या वेळेस त्यांनी मला सांगितलं मी बाजारला येणार नाही, मी तुम्हाला फोन करणार चेअरमन साहेब, तुम्ही मला म्हशी पाठवून द्यायची.
पाठवून द्या म्हणून.
हो हो आपल्याला जर किती टार्गेट आहे मशीनचा तरी?
माझ्याकडे सध्या पस्तीस म्हशी आहेत, सध्या
पस्तीस म्हशी त्यांच्याकडे
हा हा त्या कुठल्या जातीतल्या आहेत आपल्याकडे?
पस्तीस म्हशी आहेत.
ते मुर्रा.
मुरा मसाला.
मोरा मसानाच आहेत ना? याच क्वालिटीच्या म्हशी आहेत.
सो चेअरमन, हो, याच क्वालिटी. चेअरमन साहेबांना सांगितलं की नेक्स्ट टाइम आपण जाफर घेऊया म्हशी, चांगल्या म्हशी, जाफर जाफर.
हा जाफरमध्ये तुम्हाला ट्राय कर. तर आज बघितले जाफर वगैरे काय?
बघितले म्हणजे आपण,
हो, बघितले, पण
हो
पण आता गाडीचं ते सगळं ऍडजस्टमेंट हे ते आणि ते अचानक आले काल.
सौद्याला नाही, गाडीचं नियोजन नाही, सौद्याचं नाही.
हा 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 तर एकदम बाजार वगैरे चर्मन साहेबाचा व्यवहार कसं काय वाटला?
चांगला व्यवहार, चांगला माणूस,
चांगला आहे.
दादा कस काय व्यवहार वाटला?
मस्त व्यवहार वाटला, सुंदर सुंदर.
काही कोणती अडचण?
नाही, काही नाही, काही नाही, सगळं चांगलं वाटलं,
काय नाही.
सांग बघू शकता मित्रांनो, शेतकरी मित्र एकदम खुश आहेत आणि अशा नाथखोळा क्वालिटीच्या म्हशी त्यांनी खरेदी केल्या.
व्यवस्थित.
चर्मन साहेब आपल्याकडे शिल्लक आहेत की कोणत्या अजून?
आहे ना.
चला बरं, किंमत सांगा मला.
अहो, त्या दोन म्हशी शिल्लक आहेत.
कुठल्या? या ना पुढे. त्या दोन म्हशी शिल्लक आहेत.
हो शिल्लक.
हिचे काय सांगितलं अलीकडचे?
एक एक लाख अकरा हजार.
एक लाख.
अकरा हजार येईल आठ दिवस टाइम आहे.
किती दिवस टाइम आहे तिला? आठ दिवस टाइम आहे का?
हो हो आठ दिवसाची कच्ची
कच्ची म्हणायचं. हा, याच्यात काही कमी जादा होईल का?
होत ना व्यवहारात तर एक दहा पाच हजाराचा म, होतोच.
आणि ती पलीकडली कोणती?
ही मोरा मसानाची
जोडा घेतला केवढ्याला होईल बरं?
जोडा आता तिथं जोडा तिची थोडी किंमत जास्त आहे. ती एक एकवीस आणि ही एक अकरा असं आहे.
हां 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 बरं.
हा
मित्रांनो, बघू शकता, अशा प्रकारे जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर चेअरमन साहेबाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चेअरमन साहेब, नंबर द्या.
अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एकाहत्तर चौऱ्याऐंशी ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस.
हां
आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं मध्ये सुद्धा आपलं चेअरमन डेअरी फार्म या नावाने आपलं फार्म आहे.
हां हां
तिथं जरी आपल्याकडं म्हशी अवेलेबल असतात मध्ये, याच्यातला उरलेला माल आपल्या डेअरी फार्मवर जातो.
राज हां हां त्याचा पण व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे.
हा.
जर तुम्हाला इतर दिवशी म्हशी खरेदी करायची असतील तर शुक्रवार सोडून इतर दिवशी तुम्हाला म्हशी भेटतील. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.